आमदार खासदार सरकारी कार्यालयात आल्यानंतर सरकारी अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी उभे राहून अभिवादन करण्यासंबंधी आणि त्यांना आदराने वागणूक देण्यासंबंधी महाराष्ट्र शासनाने GR शासन निर्णय जारी केला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव येईल की नाही, तसेच मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होऊ शकतो की नाही, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर या GRमध्ये सरकारी कर्मचारी व अधिकाऱ्यांसाठी शासनाने कोणते नियम जारी केले आहेत? पहिलं म्हणजे आमदार खासदार सरकारी कार्यालयात आल्यानंतर अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी उभे राहून त्यांना अभिवादन करणे किंवा त्यांचा सन्मान करणे. दुसरं म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांनी आमदार खासदारांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकणे आणि नियमानुसार त्यांना मदत करणे. तिसरं म्हणजे आमदार खासदारांशी अधिकाऱ्यांनी फोनवर सभ्य व आदरयुक्त भाषेत बोलणे. चौथं म्हणजे आमदार खासदारांच्या भेटीसाठी अधिकाऱ्यांनी वेळ काढून ठेवणे. पाचवं म्हणजे आमदार खासदारांनी अधिकाऱ्यांना पाठवलेल्या पत्रांची स्वतंत्र वहीत नोंद करून ठेवणे व या पत्रांना 2 महिन्यात योग्य उत्तर देणे. ज्या जिल्ह्यात स्थानिक किंवा राज्यस्तरीय शासकीय भूमिपूजनाचा कार्यक्रम असेल तिथे आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषद अध्यक्ष, सरपंच अशा लोकप्रतिनिधींना आमंत्रित करण्यात यावे. उपजिल्हाधिकारी यांच्याकडून खात्री करूनच कार्यक्रम पत्रिकेत त्यांची नावे अचूक व योग्यरित्या राजशिष्टाचारानुसार छापावीत व त्यांच्या बैठक व्यवस्थेची व्यवस्था करावी. वरील नियम न पाळल्यास सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. मित्रांनो, आमदार खासदार हे सामान्य जनतेचे प्रतिनिधी आहेत, त्यांचा सन्मान करणे योग्य आहे. मात्र या नियमांमुळे सरकारी अधिकाऱ्यांवर नक्कीच दबाव येईल. आमदार खासदार आल्यानंतर उभे राहून अभिवादन करणे या कृतीवर अधिक भर दिल्याने हा निर्णय VIP संस्कृतीला प्रोत्साहन देणारा ठरतो. तसेच सर्वसामान्य नागरिकांना दुय्यम स्थान असल्याचे भावना निर्माण करणारा हा निर्णय आहे. वरील नियम न पाळल्यास शिस्तभंगाची कारवाई करण्याची धमकी दिल्याने अधिकारी आपले काम प्रामाणिक आणि नियमानुसार करण्याऐवजी लोकप्रतिनिधींना खुश करण्याला प्राधान्य देऊ शकतात. जर एखाद्या अधिकाऱ्याने आमदार खासदाराचे बोलणे ऐकले नाही किंवा नियमांचे कारण देऊन त्यांचे काम करण्यास नकार दिला तर त्याला लगेच सत्तेचा वापर करून संबंधित अधिकाऱ्याची कमी महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करणे किंवा दुर्गम ठिकाणी बदली करण्याची धमकी दिली जाते. जसे की IAS अधिकारी तुकाराम मुंडे साहेब, जे त्यांच्या प्रामाणिकपणा, शिस्तप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ कामासाठी ओळखले जातात. त्यांची प्रामाणिकपणे काम करण्याची पद्धत अनेक लोकप्रतिनिधींना पटत नाही.
त्यामुळे त्यांची सतत बदली केली जाते. आमदार खासदार आपल्या कामांसाठी वारंवार अधिकाऱ्यांना फोन करून, बैठका किंवा पत्रव्यवहार करून अधिकाऱ्यांवर लवकर काम करण्यासाठी दबाव आणू शकतात. लोकप्रतिनिधी सार्वजनिक कार्यक्रमात किंवा पत्रकार परिषदांमध्ये अधिकाऱ्यांवर थेट टीका करतात, त्यांचा अपमान करतात किंवा त्यांना अकार्यक्षम ठरवतात. यामुळे अधिकाऱ्यांची बदनामी होते. या नियमामुळे सरकारी अधिकाऱ्यांना आमदार खासदार जे सांगतील ते दबावाखाली येऊन ऐकावे लागेल. खरं तर आमदार खासदार यांच्यापेक्षा अधिकारी हे जास्त सुशिक्षित आहेत. या अधिकाऱ्यांनी ही सरकारी पदे अभ्यास करून, मेहनत घेऊन, कठीण परीक्षा देऊन मिळवलेली असतात. लाखो विद्यार्थ्यांमधून मोजक्याच पात्र व्यक्तींची या पदावर नियुक्ती होते. आमदार खासदारांनी कितीही भ्रष्टाचार केलेले असले, सत्तेसाठी लालची असले, कमी शिकलेले असले, त्यांनी कितीही गुन्हे केले असले तरी प्रत्येक वेळी या आमदार खासदारांच्या सन्मानासाठी सरकारी अधिकाऱ्यांना उभे राहावे लागेल. अनेक सत्ताधारी आमदार आणि खासदार सरकारी अधिकाऱ्यांसमोर उद्धट आणि बेजबाबदारपणे बोलतात. तसेच आमदार खासदार आपल्या कार्यकर्त्यांचे काम करण्यासाठी या सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव आणतात. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्याशी फोनवरून साधलेला संवाद यासारखी अनेक उदाहरणे देता येतील. मित्रांनो, तुम्हाला सरकारच्या या निर्णयाबद्दल काय वाटते ते नक्कीच कमेंट करून सांगा.